तर हे manchurian मुटके बनवायला सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला काही भाज्या किसून घ्यायच्या आहेत आणि मोठ्यावाल्या किसणीनेच आपल्याला किसून घ्यायचं आहे, बारीकवाल्या किसणीने किसून घेऊ नका. तर इथे मी जवळपास शंभर ते दीडशे ग्राम दुधी घेतलेली आहे आणि दुधीवरची थोडीशी साल काढून घेतलेली आहे. पूर्ण साल काढून नाही घ्यायची, थोडीशीच काढून घ्यायची आहे. जिथं तुम्हाला खराब दुधी वाटत असेल तिथेच तुम्ही ती साल काढून घ्या आणि ह्याला किसून घ्यायचं आहे. पाण्यात का किसून घ्यायचं आहे? पाण्यात किसल्याने दुधी काळी पडणार नाही. तुम्ही पाण्यात किसलं नाही तर दुधी लवकरात लवकर काळी पडते, म्हणून पाण्यातच दुधीला चांगल्या प्रकारे किसून घ्या आणि मोठ्या किसणीनेच किसून घ्यायचं आहे. बारीक किसणीने किसून घेतलं की ह्या दुधीला जास्त पाणी सुटतं. दुधी किसून झालेली आहे. आता ह्या दुधीमध्येच आपल्याला कोबीसुद्धा किसून घ्यायची आहे. तुम्हाला कोबी किसता येत नसेल तर तुम्ही ह्याला एकदम बारीक कापून घेतलं तरी चालेल, पण ह्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचं आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. कोबी किसून झालं की ह्याच्याचमध्ये आपल्याला गाजरसुद्धा किसून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचवडीनुसार ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालू शकता आणि हे मुटके बनवू शकता. चवीला तर इतके भन्नाट लागतात. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने हे manchurian मुटके बनवून पहा, खरंच सर्वांना खूप आवडतात. शिवाय ह्याला न तळताच हे मुटके बनवायचे आहेत. एकदम हेल्दी असे मुटके आहेत. तुम्ही बीन्स कापून वापरू शकता किंवा शिमला मिरची असं किसून वापरू शकता. जसं तुम्हाला सोपं पडतं तसं तुम्ही ह्या भाज्या कापून किंवा किसून घेऊ शकता. आता चांगल्या प्रकारे हे सर्व भाज्या ह्याच्यामध्ये किसून झालेल्या आहेत. गाजर तुम्ही असंच किसलं असतं तरी चाललं असतं, पण काय होणार, गाजर चांगल्या प्रकारे स्वच्छसुद्धा होणार ह्या पाण्यामध्ये. आता काय करायचं, ह्याला चांगल्या प्रकारे एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर भाज्यांना चांगल्या प्रकारे स्वच्छ धुलं की ह्याला एका कापडामध्ये असं काढून घ्यायचं आहे आणि खालती एखादं भांडं ठेवायचं आहे, कारण की आपल्याला पूर्ण पाणी ह्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे, कारण की भाज्यांना स्वतःचं अंगचं पाणी हे जास्त सुटतं, म्हणून अगोदर आपल्याला असं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. एकदम भाज्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. असं कापडाला एकदम दाबून असं पिळून घ्या. पाहू शकता किती पाणी निघत आहे. ॲक्च्युली मी अगोदरच पाणी थोडं काढलं होतं, तरीसुद्धा हे आणखीन पाणी निघालेलं आहे. जितकं शक्य असेल तितकं ह्याच्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. संपूर्ण भाज्या धुवूनसुद्धा झाल्या आणि मस्त असं कोरड्यासुद्धा झालेल्या आहेत. असं चांगल्या प्रकारे एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहेत. जसं की मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे, भाज्यांना स्वतःचं अंगचं पाणी हे जास्त सुटतं, कारण की आपण पुढे आपण ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी नाही वापरणार आहोत. तर ह्या भाज्यांमध्ये आणखीन दोन तीन प्रकारच्या भाज्या आपण ॲड करणार आहोत. तर इथे मी एक लहान आकाराची शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे. एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. फक्त दोनच भाज्या मी मिक्स करत आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये बीन्स वापरू शकता किंवा आणखीन कोणती भाजी वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला ह्याच्यामधल्या कोणत्या भाज्या नाही आवडत असतील त्या तुम्ही स्किप करू शकता. आता ह्याच्यामध्ये काही पिठं मिक्स करायचे आहेत.
सर्वात अगोदर इथे मी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण मंचुरियन बनवण्यासाठी पीठ वापरतो ना कॉर्नफ्लॉवर, तेच कॉर्नफ्लॉवर आहे हे. एक लहान वाटी बेसन म्हणजे जवळपास पन्नास ग्राम बेसन आहे आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये म्हणजेच की एक वाटी तांदळाचं पीठ आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाजागी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा मैदा वापरलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये काही मसाले वापरू. अर्धा चमचा हळद पावडर रंग चांगला येण्यासाठी, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे किंवा ओवा वापरला तरी चालेल, चवीनुसार मीठ. तर इथे मी तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक लहान तुकडा आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. एकदम झणझणीत ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही ठेचा नाही बनवलं तरी चालेल. मी तुम्हाला दुसरा ऑप्शन सांगतो लहान मुलांसाठी काय वापरायचं. तर इथे मी डार्क सोया सॉस वापरत आहे एक चमचा. लहान मुलांसाठी फक्त सॉसेस टाकून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. रेड चिली सॉस एक चमचा टाकायचा आहे आणि सोबतच तुम्ही शेजवान चटणी वापरू शकता, टॅमॅटो केचप वापरू शकता. मी शेजवान चटणी आणि टॅमॅटो केचप वापरत नाही कारण की मी इथे ठेचा वापरत आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ जरा जपूनच वापरा. मीठ जास्त प्रमाणामध्ये तुम्ही वापरलात तर ह्या भाज्यांना जास्त पाणी सुटण्याची शक्यता जास्त आहे आणि वाटलंच तर पिठाचं प्रमाण जास्त सुद्धा लागू शकतं. कोणतंही एखादं पीठ तुम्ही वाढवू शकता, म्हणजेच की तुम्ही बेसन वाढवू शकता, तांदळाचं पीठ वाढवू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता. कारण की भाज्यांना जसं जसं पाणी सुटत जाईल तसं तसं हे थोडंसं लूज पीठ बनणार, म्हणजेच की एकदम सैल पीठ बनणार. म्हणून अगोदर ह्याला चमच्यानेच एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याला हाताने एकजीव करायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मॅश करून करून ह्याला एकजीव करायचं आहे आणि घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. मुलांना भाज्या खायची सवय नसेल तर अशी एखादी रेसिपी तुम्ही आठवड्यातून एकदा तर नक्की बनवा. शिवाय ही हेल्दीसुद्धा आहे बरं का. आणि तुम्ही ह्याला डब्यालासुद्धा मुलांना देऊ शकता किंवा मोठ्यांना डब्याला देऊ शकता किंवा कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट सकाळच्या नाश्त्यालासुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. एकदम चविष्ट लागते. आता तुम्ही वाटलंच तर जसं की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे, तुम्हाला जास्त मसाले वापरायचे नसतील तर तुम्ही dark soya sauce, vinegar, red chilli sauce, Schezwan chutney हे तीन चार सॉस तुम्ही वापरून हे मुलांसाठी बनवू शकता. आता इथे वाटलंच तर इथे दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी मिक्स करू शकता आणि ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. पण पाणी जरा जपूनच वापरायचं आहे. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतोय, नाहीतर भरपूर जण मला कमेंट करतात तुम्ही जास्त बोलता, तुम्ही जास्त बोलता. जास्त बोलल्यावरच कळेल ना तुम्हाला रेसिपी कशी होणार. मी नाहीच बोललं तर तुम्हाला कसं कळणार की रेसिपी कशी बनलेली आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि हा पिठाचा गोळा तयार करायला मला जरासुद्धा पाणी लागलेलं नाही, कारण की ह्याच्यामध्ये आपण भाज्या जास्त वापरलेल्या आहेत. आता पिठाचा गोळा तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं ह्याच्यावर तेल तुम्ही लावू शकता. जवळपास अर्धा चमचा तुम्ही ह्याच्यावर असं तेल टाकून मस्तपैकी ह्याला पुन्हा एकदा असं मळून घ्या आणि हा गोळा तयार झालं की ह्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही, म्हणजे ह्याला रेस्ट द्यायचं नाही, फटाफट ह्याला आकार द्यायचा आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, कारण की ह्याला तुम्ही सेट करायला ठेवलात तर ह्याला पाणी जास्त सुटेल आणि पाणी जास्त सुटलं की हा नाश्ता नक्की चुकणार. असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याच्यामधून थोडंसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे, एक चेंडूच्या आकारा एवढा असं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला असं लांबट आकार द्यायचा आहे, पातळ आणि लांबट, जसं तुम्हाला सोपं पडतं तसा आकार तुम्ही देऊ शकता. आता इथे अशी चाळणी घ्यायची आणि चाळणीच्या आतील बाजूने तुम्हाला चांगल्या प्रकारे तेल लावायचं आहे. तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर कोणतीही लहानशी प्लेट घेतलं तरी चालेल. असं चांगल्या प्रकारे तेल लावून झालं की ह्याच्यावरती लांबट आकार करून ठेवलेले हे पीठ ठेवायचं आहे. अगोदर एक सेंटरला ठेवू, नंतर दोन्ही बाजूला दोन लहान लांबट आकाराचे पीठ ठेवायचं आहे. असं लांबट आकाराचं पीठ करून घेतलं की वेळ लागत नाही. एक एक मुटके तयार करून ठेवलं त्याला वेळही लागतो, शिवाय मुटक्यांना जास्त पाणी सुटतं, मग आकार बिघडतो. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आता किचनकडे वळूया. तर इथे मी अगोदरच एका मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ही चाळणी हळूवारपणे ह्याच्यावर ठेवायची आहे आणि ह्याच्यावर झाकण लावून जवळपास दहा मिनिटं ह्याला गॅस फास्ट करून स्टीम द्यायचा आहे. तर जवळपास एक दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वा, का मस्त टम्म फुगलेले आहे. आता एकदा चेक करायचे आहेत हे रोल चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत की नाहीत. असं चाकूच्या साहाय्याने आपण चेक करूया. पाहू शकता मंडळी, चाकूला पीठ नाही चिटकलेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे स्टीम झालेले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि ह्याला बाहेर काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. तर हे तिन्ही रोल चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून न घेताच तुम्ही कापायला लागले की हे चाकूला नक्की चिटकणार किंवा ह्याला तडासुद्धा जाऊ शकतो. तर ह्याला अर्धा अर्धा इंचाचे गॅप देत ह्याला कापून घ्या. मुटक्यासारखे आकार तर नाही झालेले आहेत, पण मी ह्याला मंचुरियन मुटके असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला कोणतं नाव सुचत असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही रेसिपी जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट लागते, शिवाय ही जास्त पौष्टिकसुद्धा झालेली आहे. अगोदर मी असे अर्धा अर्धा किंवा एक एक इंचाचे गॅप देत ह्याला कापून घेतो.
तर ह्या तिन्ही रोलला मी अर्धा ते एक इंचाचे गॅप देऊन असे मुटके तयार करून घेतलेले आहेत. मुटक्याचा आकार तर नाही झालेला आहे, पण manchurian मुटके जबरदस्त झालेले आहेत. हे मी नाव दिलेलं आहे, तुम्ही काय नाव द्यायचं ते तुम्ही ठरवा किंवा तुम्ही ह्याला healthy nasta बोलू शकता. तर मंडळी हे असेच खाल्ले तर कोरडे लागतील. तर ह्याला फायनल टच द्यायचा बाकी आहे आणि पाहू शकता मधून ही मस्तपैकी हे शिजले गेले आहेत, म्हणजे प्रत्येक भाजी ह्याच्यामधली शिजली गेली आहे. चला तर मंडळी शेवटच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे.
तर ह्या मुटक्यांना आपल्याला एक दोन ते अडीच मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये जवळपास एक दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मी दोन बॅचमध्ये हे फ्राय करून घेणार आहे, म्हणून ह्याच्यामध्ये अगोदर थोडीशी मोहरी टाकतो. एक चमचा तीळ घेतलेला आहे, त्याच्यामधला अर्धा चमचा तीळ ह्यामध्ये टाकतो. सोबतच थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल आणि हिरव्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोड्या थोड्या टाकायच्या आहेत. थोडेसे कढीपत्ता एक तीन ते चार पाने आणि ह्याला चांगल्या प्रकारे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास एक पंधरा ते वीस सेकंद आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चेपणा थोडासा कमी व्हायला पाहिजे. जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवला तर थोड्या थोड्या बॅचमध्ये ह्याला फ्राय करून घ्या. एकदाच तुम्ही फ्राय करू नका. एकदाच फ्राय केलं की हे चांगल्या प्रकारे फ्राय होत नाही. शिवाय चांगले फ्राय झाले नाही तर हे खाताना कोरडेच लागणार. जवळपास पंधरा ते वीस सेकंद झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोड्या प्रमाणामध्ये हे व्हेजिटेबल मुटके घेऊ आणि चांगल्या प्रकारे ह्याला एक दोन ते अडीच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याला बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि मधून तर नरम झालेच आहेत, फक्त बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे, हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. ना इनो ना सोडा ना दही, तरीसुद्धा एकदम जबरदस्त फुगलेले आहेत. आणि कोणतीही पूर्वतयारी न करता हा नाश्ता तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत बनवू शकता किंवा मधल्या वेळेमध्ये सुद्धा लहान भुकेसाठी हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. असा आठवड्यातून भाज्यांचा वापर करून एकदा हा नाश्ता नक्की बनवा आणि ह्याला तुम्ही तुमच्या डाएटमध्येही समावेश करून घेऊ शकता. हलक्या हाताने परतून घेतलं की हे पॅनमध्ये तुटणार सुद्धा नाही. तर मंडळी चांगल्या प्रकारे हे परतून झालेले आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेले मुटके सुद्धा मी फ्राय करून घेतो.
भरपूर जणांचा समज असा आहे चायनीजचे जंक फूड प्रकार शरीरासाठी हानिकारक असतात, पण माझ्या पद्धतीने एकदा थोडासा चायनीजचा टच देऊन असे मुटके बनवून पहा. एकतर भाजी खाण्याची सवयसुद्धा लागेल लहान मुलांना, मोठ्यांनासुद्धा लागेल आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मुटके खाल्ले असतील, पण एकदा अशा प्रकारच्या manchurian मुटके बनवून पहा, खरंच एकदम भन्नाट लागतात आणि मधून एकदमच खुसखुशीत. मी तुम्हाला तोडून दाखवतो याला, पाहू शकता एकदम जबरदस्त खुसखुशीत झालेले आहेत मधून आणि बाहेरून मस्त असं कुरकुरीतपणा आलेला आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.